लंकापूर राक्षस वस्ती महासुर आडवा दुस्तर सागर जाव वानर न शक्ती.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान. असं सर्व श्रोते सज्जन, लहान थोर, आबलवृद्ध, माता भगिनी, तरुण गंधर्व, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, गुणवृद्ध, बहुश्रुत वृद्ध, रती महारथी, वाचक सूचक महाराज मंडळ यांच्या चरणात मस्तक, हनुमानरायांच्या चरणात मस्तक. कथेला सुरुवात गोड झालेली आहे आणि कथा हनुमंताचीच आहे. आणि त्यावेळेस असताना दक्षिणेवरची मोहीम छत्रपती शिवरायानं जे केले आणि तशीच असणारी हनुमंतानं दक्षिणेवरची मोहीम घेऊन सर्व असणारा आपले सहकार्य घेऊन जांबवंत हनुमंत अनेक असणारा नळनीळ अंगद अस्थित असणारा वीर घेतले. जाण्याचा असणारा सल्ला कोण देत आहे? राजा सुग्रीव असणारा देत. बसल्या बसल्या सल्ला द्यायचा आहे, पण पुढेही बहुत काय काय करायचंय ते असणारा सुग्रीव तिथं बसून सांगतोय. महाराजांना आता बसून गोड सांगितलंय, मी काही मागे जात नाहीये, पण असणारा आता इथून पुढे हनुमंता कुठं कुठं जायचंय, अंगदा कुठं कुठं जायचंय. अलीकडे असणारा समुद्र आहे, त्याच्या पलीकड लंकापूर आहे आणि ते लंकापूर आती निगोतीनं असणारा शोधायचंय आणि जर नाही शोधाय घडलं ते पुढचे होईल.
दक्षिणे सीता प्राप्ती स्थान म्या सांगितले स्थूळमान, तुम्ही अवघे वा बळवान सीता शोधून आणावे.
हे हनुमंता, हे अंगदा, दक्षिणेवरचा असणारा जो मोहीम आहे, सीता शोधीचा असणारा जे कार्यक्रम आहे तो तुम्हाला पूर्ण सांगितला. आणि जे पुढं पुढं तुम्हाला जे करता येईल ती असणारा तिथला असणारा समाचार बघून समयाशी समय पाहून असणारा तिथला कार्य करावा.
आदर
मला वाटतं हनुमंताला सांगितलं का नाही अजून पत्ता मला नाही.
नळ नीळ प्राज्ञ जांबवंता तुर्बळ वीर हनुमंत अंगद राजसूत तुम्हात सीता सीता सुत्यार्थ साधावया.
तुम्ही असणारा नावानं कीर्तिवान आहेत, कीर्तीनं कर्मयोगानं श्रेष्ठ आहेत. नळ नीळ जांबवंत हनुमंत पुढे चाले, सगळ्याच्या पुढे हनुमंत चालणार आहे. त्याच्यामुळं ही सगळ्याची असणारी फौज घेऊन हनुमंत हे सगळ्याचा सांभाळ करायचा आहे. तुला चारदारी करायचा येतील त्यांचा असणारा पावसात येऊ, गाडीवर येऊ, आखड्यान सुद्धा कोणाचा हो द्यायचा, पाय आले तरी कोणाला ठेस लागू द्यायची. हनुमंत तुला सांभाळ करायचा आहे. मग ते नळ निळावाले असो नाही तर जांबवंताकडे माकडा असो ना असो, पण सगळ्याचा सांभाळ. यारे यारे लहान थोर आणि याती भलते नारी नर असे सगळे या सगळ्याचा सांभाळ हनुमंता तुला करायचा आहे. आशीर्वाद दे.
सीता सुधी आणिल्या देख माझे श्रीरामी सरते मुख, तेने श्रीरामाती संतोष सुख यावा त्यावसक साधावे.
हे नळ निळ हनुमंता, तुम्ही दक्षिणेवरची जी मोहीम गेली या त्या मोहिमेमध्ये सीतेचा जर तुम्ही शोध केला तर माझं नाव होणार आहे, कीर्ती होणार आहे आणि असताना सगळ्यापेक्षा मस्तक माझं उंचावणार आहे. असा सुग्रीव राजा सगळ्या फौजीला जोडून या कर सगळ्याला असताना विनंती करतोय, हात जोडतोय, पाया पडतोय, पण हे तुम्ही कार्य करा.
पालव पसरुणी तुम्हासी मी मागतो अवघियांसी, अनोनी सीतेच्या सुतीसी श्रीरामासी सुख द्यावे.
एवढ्यावर सुग्रीव थांबला नाही, हात जोडले, पाया पडला, लोटांगण घाली म्हणला. या दक्षिणेवर जी हनुमंतासहित मोहीम चालली होती का, आणि त्यांना असताना पुन्हा पदर पसरला सगळ्याच्या पुढं, हात जोडतो, एवढं दान मला द्या. काय करा, सीतेचा शोध करा आणि माझं मस्तक या वानर सैन्यामध्ये रामाच्या पुढं पूर्णपणे झुकत करा, चुकत करा. आणि असताना मी जे शरण आलो त्याचं काहीतरी मोठा उल्लेख होऊ द्या, असा विनंती सुग्रीव राजा त्यावेळेस असताना हनुमंता सहित अंगदा सहित नळनीळ जांबिवंताला करतो.
सुखी केली श्री रघुनाथा परम सुखा समस्ता, सीता सुद्धीसी शीघ्रता व देवदार्था सुग्रीव.
यावेळेस असताना सुखी प्रभू रामचंद्राला असताना सीतेचा शोध लागल्याबरोबर राम सुखी, लक्ष्मण सुखी. आणि त्यावेळेस असताना जर यदा कदाचित रावण सापडलाच तर त्याचाही स्वतः असताना सुग्रीव राम हे सगळेजण मिळून अंत करणार. पण ह्याच्यामध्ये एक महत्वाचे असताना ते ऐका.
तुम्हा मधून घालता येतात सुती सांगे सीता, मद समान राज्य सत्ता अनुरूप पूज्यता मी देईन.
पहिल्यांदा असणारा जो सीतेचा शोध सांग घेऊन असताना माझ्याकड येईल त्याला असताना सुग्रीव राजा म्हणू लागला, त्याला काय बक्षीस असं ठेवलंय मी, माझ्यासारखाच राजा करेल त्याला, छत्र चामरे सर्व काय असताना राजासहित वैभव असताना देऊन टाकेल. अजिबात असताना चिंता करायचं गरज नाही. त्यांना अजून अंग झाला तीव्राज बनेल नव्हतं, हे असा पट्ट्या होता तरी पण चल
मुकुट कुंडले कटी सूत्र कंठी पदक विचित्र हार, श्वेत छत्र युग चामर राज्यधर करीन मी.
मुकुट देईल, कुंडले देईल आणि काय असणारा छत्र त्याच्यावर मी स्वतः जरी सुग्रीव म्हणतो. कुणाला, जो अदुगर सीतेचा केली सीते स्तुती आणि मूळ ramayan अदुगर जर तो कोणी येईल मूळ रामायणाचे अदुगर सीतेचा शोध घेऊन त्याला मी माझ्यासारखाच दैदिप्यमान श्रेष्ठ राजा या किष्किंधेचा जसा राजा सुग्रीव आहे तशाला तसा पूर्णपणे राजा बनवेल, यात काही संशय नाही.
सीता सुती जो सांगता परमाप्त श्री रघुनाथा, मुक्ती भक्तीचा जो दाता एकात्मता लिंगी.
जो सीतेचा शोध घेऊन येईल त्याला असताना भक्ती मुक्ती कसल्याच प्रकारचा असताना अजिबात त्याला भक्तीची मुक्तीची शक्तीची असणारी गरज इथं आल्यावर भक्ती भेटणार आहे, मुक्ती भेटणार आहे.
वाचो अरविंद बाबा गिरी यांच्या स्वरूपात द्वैत आणि सूचक हरिभक्त पारायण गुरुवर्य संभाजी महाराज बडे
आज पंक्तीला काय मुक्ती सुद्धा भेटणार आहे, चपात्या भेटणार आहेत, वरी भाजी.
दौंडकराव.